तर काल झालेल्या कॉर्नर सभेमध्ये राजेंद्र चौधरींनी तुम्हाला भावनिक आव्हान केलेलं आहे की तुम्ही उमेदवारी अर्ज माघारी घ्या आणि मला माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून साथ द्या. काय सांगाल सर तुम्ही?
आता वास्तविक जे आहे, माझी निवडणूक जी आहे, मी जे निवडणूक लढतोय, आम्ही जे निवडणूक लढतोय ती जे आमच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात दाद मागण्यासाठी न्यायालय जे आहे, आता जर कधी काही नेत्यांनी जर कधी आपल्याला जर कधी न्याय नाही दिला तर तो न्याय मी जनतेच्या हिच्यामध्ये न्यायालयामध्ये तिथे नेलेला आहे. जनतेने खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे आता ही माझ्या हातात राहिलेली नाही आहे. ही निवडणूक ही जनतेने हातामध्ये घेतली आहे. पहिल्यांदा वरणगाव शहराच्या इतिहासामध्ये असं झालेलं आहे की निवडणूक ही जनतेने हातामध्ये घेतली आहे. अनेक जनतेने, आणि माझा अपक्ष फॉर्मही माझ्या कार्यकर्त्यांनीच भरलेला आहे. मलाही माहीत नव्हतं की ही निवडणुकी जर कधी अपक्ष अपक्ष म्हणून जर कधी जनतेने जर हातात घेतलेली असेल तर ही निवडणूक मी त्या माध्यमातून लढणार आहे, लढणार लढणार आहे. मी मी पहिले सांगितलं, माझ्या दुश्मन कोणी नाही आहे. माझ्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्याय जो झाला आहे त्या अन्यायाच्या विरुद्ध आणि जे विकास कामं या वरणगाव शहरामध्ये केले आहे आणि या वरणगाव शहराचा विकास कोण करू शकते हे पूर्ण जनतेला माहिती आहे. जी जनता ही त्या गोष्टींना आतुर आहे आणि जनतेचं मी जातोय, जनता मला भरभरून अशा स्वरूपाचं प्रतिसाद त्या माध्यमातून देते आणि मला माझं वरणगाव जे आहे ते विकासाच्या बाबतीत पुढे न्यायचं आहे. त्याकरता कोणाला पाठिंबा हा जो विषय आहे हा विषय बिलकुल कायमचा हा त्या माध्यमातून नाहीसा निघाला आहे आणि मला या वरणगाव शहराला विकासाच्या दिशेने पुढे न्यायचं आहे. आणि जे सतरा सतरा अठरा अठरा दिवसानंतर जे पाणी येत होतं ते पाणी जे आहे आज जे आहे ते तीन ते चार दिवसानंतर आमच्या या सहकारी मित्र जे कार्यकर्ते आहे यांनी जे आंदोलन केले आणि हे जे आज पाणी जे येते ते त्या माध्यमातून हे लोकांच्या या कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून येते आहे. त्यासाठी ही निवडणूकची लढाई आहे. जनता ही आतुर झाली आहे आणि लोकांनाही माहिती आहे, वरणगावकरांना माहिती आहे की चोवीस तास पाणी कोण देऊ शकते, विकास काम करण्यामध्ये ताकद कोणामध्ये आहे. त्याकरता वरणगावकर जे आहे, मी धन्य आहे वरणगावकरांवर, मी अत्यंत ऋणी आहे वरणगावकरांचा की जो प्रतिसाद वरणगावकर देत आहे त्या प्रतिसादाला मी त्या माध्यमातून त्यांचा विश्वासघात नाही करू शकत. मी आज जनता जी आहे ती जनता स्वतः निवडणूक लढण्यासाठी पैसे देत आहे तिच्यात, म्हणजे स्वतः मदत त्या माध्यमातून तिच्यामध्ये स्वतःहून करताय आणि अशा परिस्थितीमध्ये अशा प्रकारचे विचार हे माझ्या मनाला न शिवणारे आहे. त्याकरता हा वरणगावकरांचा विश्वासघात आहे. त्याकरता निवडणूक ही कोणत्याही परिस्थितीत लढली जाईल, ती अन्यायाच्या विरुद्ध लढली जाईल, दुसरं कोणाच्या विरोधात माय त्या माध्यमातून म्हणणंही नाही आणि त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप कोणावरच माझे त्या माध्यमातून राहणार नाही. जो अन्याय झाला आहे, पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जे काम केलं आणि जर पहिल्या वेळीच अन्याय झाला असेल, दुसऱ्या वेळीच अन्याय झाला असेल आणि तिसऱ्या वेळीच अन्याय जर कधी होत असेल तर जनतेच्या न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी त्या माध्यमातून आम्ही निघालो आहे. आणि मला विश्वास आहे वरणगावकर हे दोन तारखेला भरभरून अशा स्वरूपाचं मतदान हे आमच्या सुनील काळे, सुनील रमेश काळे अपक्ष उमेदवार याच्या माध्यमातून हिच्यात मतदान करतील आणि नक्कीच तीन तारखेला हा आमचा नक्कीच सत्याचा विजय त्या माध्यमातून झालेला असेल. शेवटी म्हटलं जाते सत्य परेशान आहे लेकिन पराजित नाही. सत्य हे विजय आणि हा सत्याचा विजय त्या माध्यमातून होणार आहे, एवढंच मी तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतो. आणि मी अशा कोणत्याही प्रकारच्या वरणगावकरांनी विश्वा अफवावर विश्वास ठेवू नये. मी शेवटपर्यंत लढणारा कार्यकर्ता आहे. मग जे डोक्यात आलं ते मी त्या माध्यमातून करतो आणि आता माझे डोक्यात आलेलं आहे, त्याकरता जे होईन ते होईन. आणि काय होणार आहे हे मला माहिती आहे की दोन तारखेला मतदान हे भरभरून अशा स्वरूपाचं वरणगावकर माझ्या ह्याच्यात टाकणार आहे. कारण की वरणगावकरांच्या मनामध्ये एक सल आहे की हा पस्तीस वर्ष त्या माध्यमातून एकनिष्ठतेनं काम करतोय. वरणगाव शहराचा विकास तुम्ही बघताय की आज वरणगाव शहर जे विकासाच्या दृष्टीनं बदललं आहे त्या दृष्टीनं विकासाच्या हिच्यावर लोक त्या माध्यमातून मतदान करणार आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा सामना होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये जनशक्तीचा त्या माध्यमातून होईल विजय होणार आहे. एवढं मी त्या माध्यमातून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हिच्यात तुम्ही मला प्रश्न विचारा म्हणून सांगतो. मला काही कोणाचा कोणी माझ्यावर आरोप केला आणि त्याला मी उत्तर त्या माध्यमातून यापुढे देणार नाही आहे, कारण की शेवटी मला माझ्या डोक्यात एकच आहे, फक्त एकूण एक वरणगाव शहराचा विकास. मात्र ही निवडणूक जी आहे ही निवडणूक धनशक्तीला हरवणार आहे. कोणी जर पैशाच्या भरवशावर जर कधी लोकांचे मतं जर कधी विकत घेत असेल तर जनताही त्यांना उत्तर जे आहे ते मतदानाच्या मतपेटीतनं त्या माध्यमातून दाखवून देणार आहे. आणि लोकांना हवाय विकास, आणि तो विकास हा गेल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये दिसला आहे. आणि सुद दुर्दैव हे की ज्यावेळेस तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसला ही पाणी पुरवठा योजना मंजूर झाली, ती योजना जर कधी शेवटच्या सभेत जर कधी मंजूर झाली असती तर मला असं वाटते की आज हा दिवस त्या माध्यमातून पाच वर्षे त्या माध्यमातून मिळावे, एवढा विलंब लागला नसता. लोकांना लोकांच्या डोळ्यात, माझ्या माता भगिनींच्या डोळ्यामध्ये अश्रू आले नसते, ती त्या माध्यमातून झाली असती. परंतु ते दुर्दैव म्हणा, परंतु मी आम्ही त्या भावनेनं पेटले की जी योजना आम्ही मंजूर करून आणली आहे त्या योजनेचं पाणी जनतेपर्यंत पोहोचवायचंच आहे आणि ते योजनेचं पाणी पोहोचलं. आज तीन चार दिवसाआड पाणी येते आहे, तेच पाणी मी वरणगावकरांना शब्द देणार आहे, तेच पाणी चोवीस तास देणार आहे. या वरणगाव शहरामध्ये जे विकास आहे, फुलगाव फाटा साईबाबा मंदिर, डिवायडर लाईटाचा रस्ता आम्ही त्या माध्यमातून करू. या वरणगाव शहरात एम I D सीची स्थापना त्या माध्यमातून करू. वरणगाव हे पूर्वी ब्रिटिश काळात तालुक्याचं गाव होतं, ते तालुक्याचं गाव त्या माध्यमातून करू. या वरणगाव शहराला सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार नाही आहे हो. कोण भांडते या रोजगारासाठी? कोण भांडून राहिलाय मला सांगा. या रोजगारासाठी कोणी भांडत नाही. आम्ही भांडतो तर आमच्यावर केसेस दाखल केल्या जातात, त्यासुद्धा आम्ही त्या माध्यमातून घेतल्या. त्याकरता केसेस घेऊन सण आम्ही संकल्प केला की या वरणगाव शहरात तीन तारखेला मतमोजणी झाली, निकाल लागला की सर्वात पहिलं माझं प्राधान्य कोणतं असेल तर एम I D सीसाठी मी त्या माध्यमातून प्रयत्न करेल. या वरणगाव शहर हे तालुक्याच्या दर्जाचं गाव आहे, एम I D सीसाठी प्रयत्न केले जातील आणि नक्कीच एक दोन कंपन्या ज्या आहे मी आम्ही त्या माध्यमातून या वरणगाव शहरामध्ये आणून या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम त्या माध्यमातून देऊ. लायब्ररी बघा तुम्ही, लायब्ररी आज पासष्ट लाख रुपयाची लायब्ररी त्या माध्यमातून बांधली. कशासाठी बांधली की माझ्या गावातला विद्यार्थी हा लायब्ररीमध्ये अभ्यास केला पाहिजे. अभ्यास जर कधी करेल तर तो U P S C M P S सीपर्यंत पोहोचेल. माझ्या गावातला परिसरातला हा विद्यार्थी हा अधिकारी बनेल, हे माझे स्वप्न होते. नाही तर मी त्या वेळेस मंगल कार्यालय करू शकत होतो, पण मंगल कार्यालय न करताना एखाद्या तरुणांचं भविष्य घडलं पाहिजे यासाठी विद्या विद्येची देवता असे ग्रंथालय त्या माध्यमातून तिथे आम्ही उभं केलं. हे आमचे विकास करण्याची धडपड वरणगावकरांनी पाहिली आहे. व्यायामशाळा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, महात्मा ज्योतिराव फुलेंचं का मंगल कार्यालय असेल, तीर्थक्षेत्र नागेश्वर महादेव मंदिरासाठीचा निधी असेल, त्यानंतर स्वामी समर्थाचं मंदिर असेल, या वरणगाव शहरात बुद्धविहार जे उभारले ते बुद्धविहाराचे विषय असतील, रस्ते असतील, गटर असेल, स्वच्छतेला त्या माध्यमातून प्राधान्य दिलं. पाण्यासाठी कोणाचा फोन आला धावून गेलो. पाणी ज्यावेळी जनतेच्या माझ्या माता भगिनीच्या डोळ्यात आसरू येत होते त्यावेळेस आम्हीच रस्ते रोको केलो, जलसमाध्या केल्या, मोर्चे काढले, आंदोलनं केले. ह्या आंदोलनं तुमच्या समोर आहे. आंदोलनं केले म्हणून पाणी आलं, नाही तर ते तर काही विरोधकांचं स्वप्नच होतं की या वरणगाव शहरात पाणी आलं तर सुनील काळेचंच नाव होईल. हे विरोधकांचं स्वप्न धुळीस लागला आणि आज वरणगाव शहरामध्ये पाणी त्या माध्यमातून आलं. वरणगावकरांना मी विच विनंती करणार आहे की ज्यांनी तुमच्या घरामध्ये पाणी आणण्यासाठी जे प्रयत्न केले, जो संघर्ष केला, या संघर्षाकडे पहा आणि आमच्यासारख्या माझ मलाही न्याय द्या आणि माझ्या कार्यकर्त्यांचे सोबत असतील त्यांनाही त्या माध्यमातून न्याय द्या. जात पात वेगळा विषय हो. तुम्ही बघा की जात जर कधी मोठी असेल तरच ती निवडणूक जिंकता येते का नाही, ही यावेळचा निकाल हा वेगळा राहणार आहे. पैसे जर असेल तर निवडणूक जिंकत नाही, मला पैसे देत आहे लोक लोक डायरेक्ट आणून सर मला तिथे जे दान जे आहे त्या माध्यमातून तिथे मदत करा, तू लढ. आणि आता जर कधी लोकांनी जर कधी मला इथे मदत करताय आणि यांच्याशा यांच्या विचाराशी प्रतारणा माझ्या जीवनामध्ये होणार नाही, एवढी मी वरणगावकरांना विनंती करतो. वरणगावकर हो, येणाऱ्या दोन तारखेला तुम्ही कोणत्याही जातीपातीचा पैशाचा विचार न करताना धनशक्तीला आपल्याला हरवायचा आहे आणि तिथे जनशक्तीचा विजय त्या माध्यमातून करायचा आहे. आणि माझं वरणगाव हे नक्कीच वरणगाव हे महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं शहर त्या माध्यमातून आम्ही करू, एवढं आपल्या चॅनलच्या माध्यमातून वरणगावकरांना इथं आश्वस्त करतो. आणि माझे वरणगाव सुज्ञ आहे, वरणगावकर सुज्ञ आहे, माझ्या माता भगिनी सुज्ञ आहे. मी फिरतोय, मी विश्वासानं सांगतो की दोन तारखेला जे मतदान होईल, तीन तारखेला विजय हा माझा आणि आमच्या सहकार्याचा झाल्याशिवाय राहणार नाही.